आयुष्य म्हणजे एक अनिश्चित प्रवास. कधी काय घडेल कोणी सांगू शकत नाही. मृत्यू कधी, कुठे आणि कसा येऊन उभा राहील हे कोणीच सांगू शकत नाही. असाच एक थरारक प्रकार उत्तर प्रदेशातील पिलीभीत येथे समोर आलेला आहे. एक कुटुंब रस्त्याच्या कडेला उभं होतं. शेजारीच त्यांनी आपली कार पार्क केली होती. सगळं अगदी शांत होतं, साधं आणि नेहमीसारखं चाललं होतं. पण अचानक पाठीमागून आलेल्या एका ओव्हरलोडेड ट्रकनं भीषण कहर केला. ट्रक इतक्या जड सामानानं भरलेला होता की त्याचं संतुलन सुटलं आणि तो थेट त्या कारवर कोसळला. क्षणभराची कार अक्षरशः चटणी झाली. हा थरार पाहिल्यानंतर तुमच्या देखील अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. कारण कारमध्ये बसलेले असते तर त्या कुटुंबाचं संपूर्ण आयुष्य एका क्षणात संपलं असतं. पण नशिबाचा खेळ बघा, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. ते कुटुंब थोड्याच अंतरावर उभं होतं. जर काही इंचांनीही पुढे मागे असतं तर त्यांच्या अंगावर हजारो किलो वजनाचं सामान कोसळलं असतं. त्या अपघातानं सिद्ध केलं की मृत्यू कधीही दार ठोठावू शकतो, पण तोही वेळ नसेल तर थांबून जातो. हा सगळा प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. फुटेजमध्ये ट्रक कोसळतानाचा क्षण अगदी फिल्मी सस्पेन्ससारखा दिसतोय. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ पिक्सल सबी या एक्स अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला असून लोक हा व्हिडिओ पाहून हादरलेत. शेकडो नेटकरी हा व्हिडिओ पाहून थरथर कापू लागलेत आणि ट्रकच्या मालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील करू लागलेत. कारण क्षमतेपलीकडे सामान कोंबल्यामुळेच हा अपघात घडलाय. या अपघाताने एक गोष्ट स्पष्ट होते, जीवन कितीही सुरक्षित वाटलं तरी एका क्षणात ते संपुष्टात येऊ शकतं. म्हणूनच प्रत्येक क्षण जपून, सावध राहून आणि नशिबावर विश्वास ठेवून जगणं हाच खरा मार्ग आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनात विचार कोणते आले? काही सेकंदाचा हा थरार तुमच्या हृदयाचे ठोके वाढून गेला का? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.